Kalyan Dombivli एकेकाळी शांत वाटणारं हे शहर आज महाराष्ट्राच्या राजकारणाचा रणमैदान बनलेलं आहे. निवडणूक झाली, निकाल लागला, पण खरी लढाई आता सुरू झाली आहे. म्हणजे महापौरपदासाठी सुरू असलेल्या सत्ता संघर्षानं संपूर्ण राजकीय चित्र चक्रावून टाकताय. एका रात्रीत नगरसेवक गायब होतात, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गटात प्रवेश होतो, फोन not reachable येतो, घरी नोटीस धाडल्या जाते, अज्ञातस्थळी हलवले गेलेले नगरसेवक. हे लोकशाहीचं राजकारण आहे की थरारक राजकीय थ्रिलर, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. ठाकरे गटाचे दोन नगरसेवक अचानक गायब झाले. संशय थेट शिंदे गटाकडे गेला. मनसेने दोन नगरसेवक खेचून घेत पुन्हा आपली ताकद वाढवली. भाजप आणि शिंदे गटात महापौर पदावरून आतूनच तणाव आहे आणि या सगळ्यात प्रत्येक नगरसेवक आज सोन्याच्या भावात विकला जातोय. प्रश्न एकच आहे, या सत्ता नाट्यात शेवटी बाजी कोण मारणार? ठाकरेंचा गड कोसळणार का? शिंदेंचा डाव फत्ते होणार का? की मनसे अचानक किंग मेकर ठरणार? कारण कल्याण डोंबिवलीचं राजकारण आता फक्त शहरापुरतं उरलेलं नाही, हे नाट्य आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेत आहे. पुढचा सीन अजून बाकी बरं का मंडळी, नेमकं काय घडतंय तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अवघ्या काही तासातच शहराच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ सुरू झाली. महापौर पदावर आपलाच झेंडा फडकवायचा या उद्देशानं भाजप आणि एकनाथ शिंदे गटाची शिवसेना आक्रमक झाली असून दुसरीकडे उद्धव ठाकरे गट आणि मनसे आपल्या अस्तित्वासाठी शेवटचा डाव खेळताना दिसून येत आहेत. परिणामी कल्याण डोंबिवलीचे राजकारण सध्या चक्रावून टाकणाऱ्या स्थितीत पोहोचलेलं आहे. सत्ता स्थापन करण्यासाठी जवळपास बासष्ट नगरसेवकांचा बहुमताचा आकडा आवश्यक आहे. सध्याच्या स्थितीत शिंदे गटाकडे त्रेपन्न नगरसेवक आहेत, तर भाजपकडे पन्नास नगरसेवकांची ताकद आहे. हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर सत्ता त्यांच्या हातात जाणे सहज शक्य. मात्र खरा पेच महापौरपद कोणाचा यावरून निर्माण झालेला आहे. या रस्सीखेचीतून फोडाफोडीचं राजकारण वेगानं सुरू झालं असून त्याचा पहिला मोठा फटका ठाकरे गटाला बसलाय. निवडणुकीत ठाकरे गटाचे मशाल चिन्हावरून एकूण अकरा नगरसेवक विजयी झाले होते. सुरुवातीला हा आकडा कमी वाटत असला तरी सत्ता समीकरणात मात्र निर्णायक ठरणारा होता. मात्र गटनोंदणीच्या दिवशीच ठाकरेंच्या गोटात खळबळ उडाली. कोकण भवन येथे गट नोंदणीसाठी केवळ सात नगरसेवक उपस्थित राहिले. उर्वरित चार पैकी दोन नगरसेवक अचानक बेपत्ता झाले, तर दोन नगरसेवकांनी मनसेच्या गोटात प्रवेश केला. या घटनेनंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेचा जोर वाढला. कोण गेले, कोणाला नेलं गेलं आणि पुढचा डाव कोणाचा, हे प्रश्न शहरभर चर्चिले जाऊ लागले. बेपत्ता झालेल्या नगरसेवकांमध्ये मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे यांची नावं पुढे आली.
हे दोघे गेल्या काही तासांपासून not reachable आहेत. पक्षाच्या बैठकीला ते अनुपस्थित राहिले. कार्यकर्ते त्यांच्या घरी पोहोचले, मात्र त्या ठिकाणी देखील ते सापडले नाहीत. अखेर त्यांच्या घराबाहेर पक्ष बैठकीची नोटीस लावण्यात आली. दरम्यान निकालानंतर या दोघांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्याचं समोर आलं आणि संशय अधिक गडद झाला. त्यामुळं हे नगरसेवक शिंदे गटाच्या संपर्कात गेले असल्याची चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. ठाकरे गटानं तत्काळ हालचाल करत या दोघांवर अपात्रतेची कारवाई करावी अशी मागणी कोकण विभागीय आयुक्तांकडे पत्राद्वारे करण्यात आली. एकीकडे नगरसेवक गायब होत आहेत, दुसरीकडे अपात्रतेची तलवार टांगतीये. यामुळं ठाकरे गटाची अवस्था अडचणीत सापडलेली आहे. या सत्ता संघर्षात मनसेने मात्र संधी साधत पुन्हा एकदा राजकीय पलटवार आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. ठाकरे गटाचे स्वप्नील केने आणि राहुल कोट हे दोन नगरसेवक मनसेत दाखल झाले. विशेष म्हणजे हे दोघे मूळचे मनसेतूनच राजकारणात आलेले असल्यानं याला घरवापसीचं स्वरूप देण्यात आलं. या प्रवेशामुळं मनसेच्या नगरसेवकांची संख्या पाच वरून थेट सात झालेली आहे. सध्याच्या अस्थिर परिस्थितीत प्रत्येक नगरसेवक अमूल्य ठरतोय. त्यामुळं मनसे पुन्हा एकदा सत्ता समीकरणाच्या केंद्रस्थानी येऊन बसले. फोडाफोडीच्या शक्यतानं सर्वच पक्ष सतर्क झालेत. ठाकरे गटाने आपल्या सात नगरसेवकांसह मनसेच्या दोन नगरसेवकांना अज्ञातस्थळी हलवलेलं आहे. ऑपरेशन लोटसच्या धर्तीवर सुरू असलेल्या हालचालींमुळं कल्याण डोंबिवलीत रिसॉर्ट पॉलिटिक्सचा नवा अध्याय आता सुरू झाल्याची चर्चा चांगलीच रंगतीय. एकीकडे नगरसेवकांना सांभाळण्याची धावपळ तर दुसरीकडे प्रतिस्पर्धी गटाकडून गळती लावण्याचा प्रयत्न. या वातावरणामुळं कमालीचं तणावपूर्ण बनलेलं आहे. जरी शिंदे गट आणि भाजप बाहेरून एकत्र दिसले असले तरी आतून महापौर पदावरून जोरदार चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. शिंदे गटाचा दावा आहे की अधिक नगरसेवक आमचे असल्यानं महापौर आमचाच असावा, तर भाजप आपली स्वतंत्र ताकद दाखवत महापौर पदावर हक्क सांगतोय. या अंतर्गत संघर्षामुळे ठाकरे गट आणि मनसेचे नगरसेवक फोडण्याची मोहीम अधिक आक्रमक झाल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये आणखीन एक चर्चेचा विषय ठरली आणि ती म्हणजे शिंदे गटाचे विधानसभा संपर्क प्रमुख महेश गायकवाड आणि ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख शरद पाटील यांची भेट. ही भेट वैयक्तिक किंवा कौटुंबिक स्वरूपाची असल्याचं सांगण्यात आलं. असं असलं तरी राजकीय वर्तुळात त्यावर विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. प्रत्येक हालचालीकडे संशयानं पाहिलं जात असून पडद्यामागं मोठं राजकारण सुरू असल्याची भावना निर्माण झाली. सध्या कल्याण डोंबिवली महापालिकेवर सत्ता स्थापन करण्यासाठी सर्वच पक्षाचे प्रयत्न अंतिम टप्प्यात आहेत. ठाकरे गटाला मोठी गळती लागलेली आहे. मनसे नव्या ताकदीनं उभं ठाकली आहे. शिंदे गट आणि भाजप बाहेरून युतीत असले तरी आतून मात्र महापौर पदावर संघर्ष अटळ आहे. अशा परिस्थितीत पुढील काही तास कल्याण डोंबिवलीच्या राजकारणासाठी निर्णायक ठरणार आहेत. कोणाचा महापौर होणार, कोणता गट टिकणार, कोणते नगरसेवक शेवटी कोणाच्या बाजूला जाणार हे पाहणं आता संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळासाठी उत्सुकतेचं ठरलेलं आहे. कल्याण डोंबिवलीतील हे सत्ता नाट्य केवळ एका महापौर पदाची लढाई नाही, तर मुंबई महानगर पट्ट्यातील भविष्यातील राजकीय समीकरणांची नांदी मानली जाते. ठाकरे गटासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे, शिंदे गटासाठी आपली ताकद सिद्ध करण्याची ही वेळ आहे. भाजपसाठी महानगरांवरील वर्चस्व वाढवण्याचा हा डाव आहे आणि मनसेसाठी पुन्हा राजकीय केंद्रस्थानी येण्याची सुवर्ण संधी आहे. एक मात्र निश्चित, या सगळ्या गोंधळात मात्र कल्याण डोंबिवलीतील हे राजकारण अजून थांबणार नाही. पुढचे प्रत्येक पाऊल महाराष्ट्राच्या राजकीय दिशेला नवं वळण देणारं ठरणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. बाकी मंडळी, तुम्हाला या पळवापळवीबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.